चला मंडळी, आज करूया पारंपरिक चिंच गुळाची आमटी. वाफाळता मऊसूत इंद्रायणी तांदळाचा भात, त्यावर साजूक तुपाची धार आणि वरून गरमागरम आमटी, सोबत लोणचं आणि पापड. उन्हाळ्यात बऱ्याच वेळा तोंडाला चव नसते, जेवण जात नाही, पोळी भाजीचा कंटाळा येतो. त्यावेळेस हा साधासाच पण फक्कड बेत जमवून तर बघा. आज आपण 4 जणांसाठी आमटी करणार आहोत. त्यासाठी इथं मी रोजच्या वापरातल्या वाटीने एक वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून भरपूर पाणी भरून अर्धा तास भिजत ठेवायची आहे. डाळ भिजत घालणं ऐच्छिक आहे. तुम्ही डाळ न भिजवता डायरेक्ट शिजवली तरीही चालेल, पण डाळ भिजत घातल्याने त्यातले फायटिक ॲसिड्स आणि विषारी द्रव्य निघून जातात आणि डाळ पचायला हलकी होते. त्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होत नाही, पित्त होत नाही. म्हणूनच कुठलीही डाळ करण्याआधी मी कायम अर्धा तास ती भिजत घालते. अर्धा तास होऊन गेलेला आहे. डाळ किती छान फुलून आली आहे तुम्ही बघू शकता. आता आपण हे पाणी फेकून द्यायचं आहे. याच पाण्यात डाळ शिजवायची नाही. अशा पद्धतीने भिजवलेली डाळ फक्त 2 शिट्ट्यांमध्ये छान मऊसर शिजते. आपण 1 वाटी डाळ घेतली होती, ती शिजवायला इथं मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. डाळ शिजताना त्यात पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून तेल घालायचं आहे. माझी आजी म्हणायची, डाळ शिजवताना ती कधीही रिकामी भुंडी शिजवू नये. आता आपण नेहमी जसा कुकर लावतो तसं कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून डाळ तांदळाचा कुकर लावलेला आहे. 2 शिट्ट्या होऊन कुकरचं प्रेशर रिलीज झाल्यावर आपण झाकण उघडून बघूया. भात छान शिजलेला आहे, आपण काढून घेऊया आणि डाळ सुद्धा मस्त शिजलेली दिसते, ती सुद्धा काढून घेऊया. शिजलेली डाळ रवीने किंवा बलून व्हिस्कने घोटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने डाळ घोटून घेतली म्हणजे आमटी झाल्यानंतर डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे अशी होत नाही, मस्त एकसंध आमटी होते. आमटी फोडणीला घालण्यासाठी मंद आचेवर जाड बुडाचं पातेलं तापवून घेतलेलं आहे आणि त्यात 2 टेबलस्पून तेल घातलंय. गरम तेलात 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 7 ते 8 मेथीचे दाणे, पाव टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून हळद घालून खमंग फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीत एक हिरवी मिरची उभी स्लिट करून घालायची आहे आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालून मिक्स करून घेऊया. आता फोडणीत घोटलेली डाळ घालून मिक्स करून घेऊया. या आमटीच्या फोडणीत 1 मिरची आणि 7 ते 8 मेथीचे दाणे अगदी आवश्यक आहेत. घालून बघा, अप्रतिम चव येते. फोडणीत डाळ घातली की बरेच जण त्यात लगेचच पाणी घालतात, पण असं न करता डाळीला त्या फोडणीत एक उकळी काढायची आहे आणि त्यानंतर पाणी घालायचं आहे.
याला म्हणतात डाळीचं फोडणीत खदखदणं. अशा खदखदलेल्या डाळीची आमटी फारच रुचकर लागते. अशा कित्येक बारीक सारीक गोष्टी असतात आपली आई, आजी, सासूबाई स्वयंपाक करत असताना आपण शेजारी उभं राहून ऑब्झर्व केलेल्या आणि नंतर आपले अनुभव म्हणून आपण त्या शेअर करू शकतो. आता यातच घालूया 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून गोडा मसाला, 1 टेबलस्पून चिंचेचा कोळ आणि 1 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ. चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घालूया आणि सगळं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जास्त तिखट आमटी हवी असेल तर तिखटाचं प्रमाण थोडं वाढवलं तरीही चालेल, पण चिंच गूळ मात्र सढळ हस्ते घाला म्हणजे आमटी मस्त चटकदार होईल. आता डाळीत 2 ते 3 भांडी पाणी घालूया. तुम्हाला आमटी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करा. तरी सुद्धा एक अंदाज म्हणून सांगते, ही आमटी पिठल्यासारखी किंवा मेदग्यासारखी घट्ट नसून सरसरीत पळी वाढ असते. आता गॅसची आच मोठी करून आमटीला पहिली उकळी येऊ द्या आणि पहिली उकळी आल्यानंतर आमटी पुढे आणखीन 10 मिनिटं चांगली खळाखळा उकळू द्या. आमटी उकळत असताना पळी उपडी करून पातेल्यात ही अशी आडवी टाकायची म्हणजे आमटी उतू जात नाही. ही आजीने सांगितलेली टीप आहे बरं का. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली ताजी हिरवी कोथिंबीर घालून गॅस बंद करूया आणि झाकण झाकून आमटी 5 मिनिटं मुरण्यास ठेवूया. आमच्याकडे उपवासा दिवशी किंवा सणवाराला जो स्वयंपाक करतात त्यात कांदा लसूण नैवेद्याच्या पानात वर्ज्य असतो, म्हणूनच कांदा लसूण न घालता केलेली ही चिंच गुळाची आमटी नैवेद्याच्या पानात हमखास केली जाते. आमच्या घरची माझ्या आजीच्या हातची, तिला तिच्या आजीने शिकवलेली ही परंपरागत रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.